पुण्यात पौडजवळ हेलिकॉप्टर कोसळलं. दुर्घटनेत 2 जण गंभीर जखमी, पायलट सुरक्षित. जालन्यातील गजकेसरी स्टील कंपनीत भीषण स्फोट. स्फोटात 20 मजूर जखमी, 4 ते 5 गंभीर. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ. रामकुंड परिसरातील मंदिरांना पाण्याचा वेढा. गोदावरी तारणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. जागा वाटपावर मविआचं पुन्हा मंथन. प्रमुख नेते बैठकीत करणार चर्चा. जातीवादाला एकटे शरद पवार जबाबदार. राज ठाकरे यांचा पवारांना टोला. मनसे आदित्य ठाकरे विरोधातही उमेदवार देणार. अनिल सावंत यांनी घेतली शरद पवारांची भेट. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील गणित बदलण्याची शक्यता. सरकार नराधमांना पाठीशी घालतंय. बदलापूर घटनेवरून उद्धव ठाकरे यांची टीका. पुण्यात राशपाचं मुका आंदोलन. बदलापूरच्या घटनेचा निषेध. शरद पवार, सुप्रिया सुळे उपस्थित. मुंबईत भाजपाचं प्रत्युत्तर आंदोलन. मविआच्या आंदोलनाला भाजपाचं उत्तर. नाशिकात 10 वर्षाच्या चिमुकलीचा विनयभंग. खाजगी क्लास शिक्षकाचे नीच कृत्य. मनसे आक्रमक, क्लास चालकावर गुन्हा दाखल. आणि नाशिकमध्ये हिट अँड रनची घटना. मद्यपी चालकानं दिली 3 वाहनांना धडक. समाज कल्याण अधीक्षक विजय चव्हाणला अटक.